महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या सदस्य सचिव आणि प्रादेशिक पशुसंवर्धन सहसंचालक डॉक्टर मंजुषा जोशी पुंडलिक या आपल्याबरोबर आहेत आणि आमच्याबरोबर डॉक्टर पांडे केंडे मॅडम आहेत, त्याही गोसेवा आयोगामध्ये अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. महा महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे सन्माननीय अध्यक्ष श्री शेखरजी मुंदडा आपल्याला लगेचच जॉईन होत राहतील. राज्यामध्ये बावीस जुलै हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन या दृष्टीनं साजरा करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे.
महाराष्ट्र गोसेवा आयोग स्थापन होऊन सात जुलैला दोन वर्ष पूर्ण झाली आणि सगळ्यांना ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना का करावी लागली. तर ज्या पद्धतीने देशी गोवंशाचं संगोपन होत होतं, संवर्धन होत होतं, संरक्षण होत होतं, त्याबद्दल आपण समाधानी नव्हतो. आणि महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा येऊन सुद्धा सर्रास अनऑथोराइजपणे गोवंशाची कत्तल होत होती, मांस विक्री होत होती, बीफ म्हणून एक्सपोर्ट होत होतं. आणि अशामुळं मागच्या जर दोन हजार नऊ पासून आपण जर अभ्यास केला तर दिवसेंदिवस देशी गोवंशाची संख्या ही कमी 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 होताना आपल्याला दिसते. आणि दोन हजार वीसच्या गणनेनुसार एक करोड एकोणचाळीस लाख गोवंश हे महाराष्ट्रात आहेत. त्याच्यापैकी फक्त तेरा लाखच देशी गोवंश हे राहिलेले आहेत. बाकी ऐंशी लाख क्रॉस ब्रीड आहेत, एकोणचाळीस लाख होस्टन आणि जर्शी आहेत. मला असं वाटतं की हे खूप अलार्मिंग सिच्युएशन महाराष्ट्रामध्ये होती. मी महाराष्ट्राचं बोलेल कारण महाराष्ट्र गोसेवा आयोग म्हणून आम्ही आपल्याशी संवाद साधतोय. आणि हे आल्यानंतर आम्ही एक प्लॅन केला की कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित रूप रित्या करता येतील.
आणि सगळ्यात महत्वाचं होतं की या सगळ्या गोष्टी करताना फक्त गोरक्षण करून चालणार आहे का, तर नाही चालणार. म्हणून आम्ही एक विजन बनवलं की आपल्याला काय करायला लागेल. तर आम्ही गो टेन ही आमची भूमिका सगळ्या महाराष्ट्रासमोर मांडली. गो संगोपन, गो संवर्धन, गो संरक्षण, गोमय मूल्यवर्धन, गो आधारित शेती, गोपालक, गोरक्षक, गो पर्यटन आणि गो साक्षरता या दहा गोवर आम्ही आता मागच्या दोन वर्षापासून सातत्याने काम करतोय. आणि याच्यासाठी जे आम्हाला मागच्या दोन वर्षात करावं लागेल, करावं लाग लागणार होतं त्याची आम्ही सुरुवात केली. आधी तर महाराष्ट्रामध्ये गोशाळा किती आहेत, गोवंश त्या गोशाळेत किती आहेत, कशा पद्धतीने त्याचा सांभाळ केला जातोय याचा कुठलाही डेटा नव्हता. आणि आम्ही सगळ्यात आधी असंच ठरवलं होतं थोडा त्रास होईल, परंतु सगळ्यात पहिली स्टेप पशुसंवर्धन खात्याबरोबर मिळून आम्ही जर काही केली असेल तर ती सगळ्या गोवंशाला टॅगिंग करायची. आणि मला आनंद वाटतो सांगायला की पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त गोवंश आपल्याला महाराष्ट्रामध्ये व्हाईट कलरचा तुम्हाला एक टॅग दिसेल कुठल्याही गोवंशाला, ते सक्सेसफुली आमचं पहिलं कार्यक्रम आम्ही सक्सेस केला. त्याच्यामुळं काय झालं, त्याच्यामुळं सगळा डेटा हा पशुसंवर्धन आणि महाराष्ट्र गोसेवा आयोगाला प्राप्त झाला. दुसरं आम्ही केलं की महाराष्ट्रामध्ये एकूण गोशाळा केली आणि सगळ्या गोशाळा मी आपल्याला एक गोष्ट निश्चित सांगू शकतो की खूप जणांना ते कन्फ्युजन होतं की गोशाळा म्हणजे दूध देणाऱ्या गायी, गीरच्या गायी चांगल्या ठेवल्या आहे, तिथे फार्म बनवलाय, तर फार्म वेगळा आहे, गोशाळा वेगळी आहे. कन्सेप्ट पूर्ण क्लिअर आहे की गोशाळा म्हणजे जी ट्रस्ट म्हणून रजिस्टर असते, एनजीओ म्हणून रजिस्टर असते, त्यालाच आम्ही गोशाळा म्हणतो. ज्याच्यातून उत्पन्नाचं कुठलंही अपेक्षा नाहीये त्या ट्रस्टींना, अशांना त्या ट्रस्ट कशात रजिस्टर होतात तर चॅरिटी कमिशनर किंवा सेक्शन एक मध्ये. आणि त्या सगळ्या गोशाळेबद्दल आज आपण इथं बोलतोय. मग त्या सगळ्या गोशाळेचा डेटा घेतला. आमचे नऊ अशासकीय सदस्य आहेत, त्याच्यातले संजय भोसलेजी असतील, आमचे नितीन मार्कंडेजी असतील, आम्ही सगळ्यांनी खूप मेहनत केली आणि आमच्या ऑफिसमध्ये आज नऊशे साठ गोशाळा या रजिस्टर्ड झालेल्या आहेत. त्यामुळे नऊशे साठ गोशाळेचं इत्तमभूत आमच्याकडे माहिती ही झालेली आहे. आमच्या सदस्य सचिव जॉईंट कमिशनर डॉक्टर मंजुषा पुंडलिक मॅडम किंवा केंडे मॅडम असतील, यांनी खूप मेहनत घेऊन या सगळ्या कामाला गती दिली. दुसरी गोष्ट आम्ही काय केली असेल तर महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या सांगण्यावरून पशुसंवर्धनला विनंती केली आणि त्यांच्याही डोक्यात होतं, परंतु सगळ्या पशूंसाठी जी सेवा होती ती आता गोवंशालाही लागू झाली आणि एक ॲम्ब्युलन्सची सेवा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. वन नाईन सिक्स टू हे जर तुम्ही डायल केलं कुठल्याही गोशाळेने किंवा शेतकऱ्यांनी तर आमची ॲम्ब्युलन्स त्याच्या घरापर्यंत जाते, ट्रीटमेंट करते. दहा रुपये हे फक्त चार्जेस ट्रीटमेंटचे, थोडंसं काही मोठं असेल, छोटी सर्जरी किंवा काय तर पन्नास रुपये. तर अशा पद्धतीने ती पण एक सेवा आपण सुरू केली. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये आपण आता गो संरक्षणाचं काम पण वाढवलं. गो हत्याबंदी कायदा अतिशय कडक केला. आपण सगळे रिपोर्टर आहात, आपल्याला माहिती आहे आता काय पद्धतीने महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा विधान भवनामध्ये लक्षवेधी जर गोमा गोवंशाविषयी जास्तीत जास्त झाल्या असेल तर ते यावेळी झाल्या. जवळजवळ सात आमदारांनी या लक्षवेधी लावल्या, त्याचा खूप चांगला रिझल्ट आला. आणि जो कसायांवर, कुरेशींवर जो आम्हाला कंट्रोल आणायचा होता गोवंशाच्या संदर्भात, देशी गोवंशाच्या संदर्भात, तो खूप चांगल्या पद्धतीने आला. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडलं की ईद मध्ये, आपल्याला माहिती आहे त्यांचा सण आहे, आपण खूप रिस्पेक्ट करतो, पण आम्ही देशी गोवंशाचा बाजार भरू नये सात दिवस त्याचा आग्रह धरला, विनंती केली आणि संपूर्ण बाजार समितीने आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला आणि कुठल्याही बाजार समितीमध्ये देशी गोवंशाचं मार्केट भरलं नाही. आणि या सगळ्या तालुक्यांमध्ये जेव्हा आम्ही फिरलो तर आम्हाला लक्षात आलं की गोवंश वाचवतोय. गोवंश कोण विकतो? तर शेतकरी आपला. का विकतो? तर त्याला आपण भाकड गाय म्हणतो. ज्या गाई दूध देत नाही त्याला असं वाटतं की आता याचं माझ्याकडे उत्पन्न नाही आणि स्वतःच्या पोटात खायला काय नाही तर मी या गोवंशाला काय देऊ? या प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं, तर ते उत्तर आम्ही शोधलं. अक्षय तृतीयेला आम्ही गोमय मूल्यवर्धन विक्रय दिवस हा डिक्लेअर केला शासनातर्फे. इव्हन मंत्रालयात सुद्धा दोन दिवसाचा स्टॉल होता. एम एस आर टी सीचे जेवढे आपले एस टीचे डेपो आहेत त्या शंभर डेपोवर आम्ही जवळजवळ शंभर गोशाळेला सांगून स्टॉल लावले की आम्हाला बघायचं होतं की काय डिमांड आहे. सांगायला आनंद वाटतो की खूप चांगली रिक्वायरमेंट आहे मार्केटमध्ये, फक्त आपण पोहोचत नाहीये, तर ते त्याच्यावर सुद्धा आम्ही आता काम करतोय. त्यानंतर आम्ही ई गोकट्टा सुरू केलाय. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला जेवढ्या गोशाळा असतील, गोसेवक असतील, शेतकरी असतील, ते सगळे आम्हाला ऑनलाईन जॉईन होतात.